नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो राज्यामध्ये शेती पिकांची उत्पादकता वाढविण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग करण्यात येतात व त्याद्वारे उत्पादकतेत वाढ करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन गौरव केल्यास त्यांची इच्छाशक्ती, मनोबल यामध्ये वाढ होऊन त्यांच्याकडून आणखी उमेदीने नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. यामुळे कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठी शेतकऱ्यांचे योगदान मिळते. तसेच त्यांचे मार्गदर्शन परिसरातील इतर शेतकऱ्यांना होऊन राज्याच्या एकूण कृषी उत्पादनामध्ये मोलाची भर पडते आणि हाच उद्देश समोर ठेवून राज्याअंतर्गत पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. याच्याचकरिता खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राबविण्यात आलेल्या पीक स्पर्धेतील एकूण एक हजार आठशे पस्तीस पीक स्पर्धा विजेत्या शेतकऱ्यांची बक्षीस रक्कम देण्यासाठी रुपये एक कोटी तीन लाख तीन हजार रुपये इतका निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये लातूर आणि परभणी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना द्यावयाचा निधी तांत्रिक अडचणीमुळे वितरित करण्यात आलेला नव्हता. आता हा निधी रुपये बहात्तर हजार इतका वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करून पीक स्पर्धेतील विजेत्यांना वितरित करण्यासाठीची रक्कम व दोन हजार तेवीस रब्बी हंगामामधील लातूर व परभणी जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना निधी वाटप करण्यासाठीची रक्कम असे दोन्ही मिळून एकूण रुपये एक कोटी तीन लाख पंच्याहत्तर हजार इतका निधी मंजूर करून व तो निधी वितरण करण्यासाठी देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या जी आरद्वारे मंजुरी देण्यात आलेली आहे. या जी आरमध्ये खालच्या बाजूला असलेल्या तक्त्यात तुम्ही पाहू शकता की राज्यातील कोणत्या विभागातील, कोणत्या जिल्ह्यातील, कोणत्या तालुक्यातील पीक स्पर्धेतील एकूण किती विजेत्या शेतकऱ्यांना किती रक्कम देण्यात येणार आहे यासंबंधी खालील तक्त्यामध्ये सविस्तर अशी माहिती आपण पाहू शकता. अशा पद्धतीने येत्या काही दिवसामध्ये हा निधी लाभार्थी शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावर वितरण केला जाईल. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही माहिती आपल्या जवळच्या शेतकरी बंधूंना जरूर शेअर करा. धन्यवाद.